तर जे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने जो कायदा केला आहे गोरक्षकाचा, तर त्याचं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि कुरेशी समाजाच्या वतीनं आम्ही त्याचं समर्थनच करतो. त्यांना शंभर टक्के आमचा त्या विषयाला पाठिंबा आहे. मात्र काही भाकड जनावर असतात, जर एखाद्या बाजारामध्ये घेऊन चालला तर कुणीतरी ते घेऊन त्याला धामधूम करणं, त्याला दाबदडप करणं, त्याच्याकडून दहा पाच रुपयाची मागणी करणं, अशा पद्धतीचे जे कृत्य चालले आहेत, ते आमची विनंती तुम्हाला अशी आहे की तुम्ही तुमच्या तालुक्याचा दंडाधिकारी म्हणून तुम्ही संबंधित पोलीस स्टेशन असतील, काही जे आपल्या हद्दीमध्ये पोलीस स्टेशन येतात त्या पोलीस स्टेशनला असतील, इतर काही तुमचे यंत्रणा असेल त्या यंत्रणेला सूचना देऊन त्या लोकांची पिळवणूक होणार नाही अशा पद्धतीच्या तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आमच्या निवेदनाची दखल घेऊन आपण पोलीस स्टेशन असेल किंवा इतर कुठेही असेल तर ती करावी. तर दुसरी आमची त्याच्यामध्ये मागणी अशी आहे की तुम्हाला मी दहा पाच मिनिटामध्ये खरं तर आणून देतो की आज चारा आहे, हिरवा चारा आहे, लोकांना जनावर सांभाळायची त्यांच्याकडे थोडीशी ऐपत आहे, महिना दोन महिने आम्ही सांभाळू शकतो जनावर. मी एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून बोलतो. मात्र भाकड जनावर पुन्हा नंतर आम्ही महिना दोन महिन्याच्या नंतर सांभाळू शकत नाही. तर आमचं म्हणणं आहे की बाबा कुरेशीच्या लोकांनी जर हे घेणं खरेदी बंद केलं असेल तर आम्ही जनावरांचं काय करायचं? तर मग आमचं मत आहे की तुम्ही सरकारने आमचे भाकड जनावर तुम्ही खरेदी करावं, आमची काय हरकत नाही. त्यांनी बंद केलंय तर ते बंद करू द्या, पुन्हा आम्ही तुमच्या दारामध्ये आणून आम्ही जनावर बांधू. आमची मागणी एवढीच आहे आज तरी, म्हणून आम्ही आज इथं सगळे जमलो.
सगळे हात लावा. आज कृषी समाज बांधव आणि शेतकरी बांधव ही त- माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. तर आताच आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण या समाज बांधवांना कसं मार्गदर्शन करणार आणि यांच्या लढ्यात कसं सहभाग घेणार?
पाठीमागच भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही या तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की कुरेशी समाजाला जे समजा त्यांचा व्यवसाय आहे त्या व्यवसायावर त्यांच्या गदा आली. त्याचं कारण की शासनानं गायी कापू नयेत म्हणून ते शासनाने कायदा तयार केला, तर त्या गायीच्या नावाखाली हे गोरक्षक नावाचे जे लोक आहेत हे कुरेशी समाजाचे बाजारातून जाणारे टेम्पो अडवतात आणि ते जनावर त्यांचे घेऊन जातात आणि घेऊन गेल्यानंतर ते नेमके कुठे नेतात ह्याचा काही आजपर्यंत म्हणजे तपास लागलेला नाही. आणि तेच एक माध्यम पकडून या कुरेशी समाजावर अन्याय होत आहे, कारण त्यांचा जो व्यवसाय आहे खरेदी विक्री करण्याचा तो बंद पडलेला आहे. आज त्याचंच एक उदाहरण म्हणून या ठिकाणी कुरेशी समाज तहसीलदार साहेबांना एक विनंती करण्यासाठी त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे की आमचा हा जो व्यवसाय आहे खरेदी विक्रीचा हे चालू करण्यात यावा. जर समजा शासनाने ह्या कुरेशी समाजाच्या मागण्या मंजूर केल्या नाही तर आज तहसीलपर्यंत कुरेशी समाज आलेला आहे, उद्याच्याला रस्त्यावर उतरायला ते कमी करणार नाही असं एक मला वाटतंय. माझी विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर यांच्या या निवेदनाची दखल घ्यावी, कारण आज कुरेशी समाजच अडचणीत नाही तर या महाराष्ट्रातला देशातला शेतकरी पण अडचणीत आलेला आहे. कारण एवढे जनावर शेतकरी सांभाळू शकत नाही, कारण त्यांच्याकडे मोडके तोडके जनावर असतात, त्या जनावराला खाऊ घालण्याची त्यांचे ऐपत नसते. मग आम्ही त्या आमच्या पाठीमागच्या निवेदनामध्ये त्यांना विनंती केली की जर समाजात तुम्हाला हे बाजार चालू करायचे नसतील, असे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून यांना परेशान करायचं असेल तर शेतकरी वर्ग, कुरेशी समाजच नाही तर शेतकरी वर्ग अडचणीत येत आहे. मग तुम्ही भाकड जनावर जे आहेत त्या भाकड जनावराला एक तर दहा हजार रुपये मंथली अनुदान द्यावा, नसता त्यांच्या जनावरांची खाण्याची व्यवस्था करावी. हे जर तुम्ही आमचं मान्य केलं नाही तर एक दिवस आम्ही या तहसीलच्या दारामध्ये जेवढे जनावर आहेत तालुक्यातले तेवढे आणून बांधणार आहोत असं आम्ही त्यांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. प्रकारचे हे कृत्य करणाऱ्या लोकांवरही प्रबंध व्हावा आणि आज कुरेशी समाजाची जी मागणी आहे किंवा बाजार चालू करावा ती शासनाने मान्य करावी आणि त्यांना न्याय द्यावा, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
समाज बांधवांनी गेल्या एक जवळपास दीड ते दोन महिन्यापासून बाजार बंद करून त्यांचे विविध व्यवसाय बंद करून एक मोठं जन आंदोलन राज्यामध्ये उभं केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आपल्या केज शहरात, केज तालुक्यात, बीड जिल्ह्यामध्ये पण ते आंदोलन चालू आहे. तर आपण आज एक युवक म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
मुळामध्ये या देशामध्ये कुणी कसं राहायचंय, कुणी काय खायचंय किंवा कुणी कसं राहायचंय त्याला कोणत्याही प्रकारची या संविधानामध्ये पाबंदी नाही. पण मागच्या काही दिवसापासून एक कुरेशी समाज जे आहे त्या कुरेशी समाजामध्ये समाजावर मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रभर अन्याय होत आहे. त्यांनी कोणताही धंदा ह्यांच्या गाड्या चेक केल्या जातात. जे आर एस एस वादी व मनुवादी जे काही संघी पिल्लावर आहेत ते काय करतात, त्यांच्या गाड्या अडवतात व त्या गाड्या अडवून यांच्याकडून हप्ते वसुली केली जाते. म्हणून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो व लवकरच आम्ही माननीय बाबुरावजी कोरबरे साहेब यांची आताच माजलगाव या ठिकाणी मोठी कुरेशी समाजासोबत भाईचारा बैठक झालेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही केजमध्ये सुद्धा घेणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये कुरेशी समाज हा एकटा नसून आम्ही सर्व दलित बांधव त्यांच्या सोबत आहोत, एवढं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आम्ही इथं जे आहे तर शेतकरी संघटना तसेच व्यापारी व कुरेशी समाज इथं आलेला आहे, एकदम त्रस्त झालेला आहे. त्या हिशोबाने इथं आम्ही शेवटला आमचा धंदा पाणी कारोबार खरेदी विक्री सगळं बंद करून दोन महिने जवळपास झालेले आहे. त्या निषेध नोंदविण्यासाठी आम्ही इथं आलेले आहे. आमची मागणी एकच आहे की तुम्ही जे लोक त्रास द्यायला लागले, जे तथाकथित गोरक्षक आहे, जे रस्त्यावर अडवितात आणि जनावराला दाखला असून जनावर म्हशी असू द्या, बैल असू द्या, कारखान्याचा माल असू द्या, दुधाचे जनावर असू द्या, ह्या माला बाजाराहून त्या माला बाजाराला खरेदी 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 विक्री असू द्या, हे सगळे माल जे आहे तर शेतकरी संघटना आणि व्यापाऱ्याचे जे लोक शेतकऱ्याचे असते, जे वा बाजारचे असते, जे जे तर तुमचे कारखान्याचे असते, ते सगळे व्यापाऱ्याचे माल धरून ते जे तथाकथित जे लोक आहेत ते रस्त्यावर माल धरतात, पकडतात आणि गोशाळ्यामध्ये टाकतात. आणि ह्यांच्यापाशी लायसन नाही, ह्यांच्याकडे जे आहे तर तुमचा गोरक्षाचा कुठला लायसन नाही, कुठला कागद नाही, तरीही बिनधास्त लोक जे आहे तर जनावरं पकडतात. आणि ह्यांच्या त्रासामुळं व्यापारी आणि शेतकरी आणि सगळे कुरेशी समाज इथं आलेले आहे. आमची मागणी एकच आहे की ह्यांना कुठेतरी चाप बसा पाहिजे. ही जी लोक आहेत ही जी लोक आहेत तर ही विनाकारण हप्ते वसुली करतात, मारतोड करतात आणि ज्यावेळेस आपण ह्यांना विचारतात तर मग ही ही जे तर कास्टिझम खेळतात, थोडक्यात ही काय करतात, कास्टिझम खेळतात. मग आता बसतो ह्यांच्यापाशी जे गोर गोशाळ्यामध्ये माल गेलेला आहे ह्यांना विचारलं तर ह्यांच्यापाशी एक सुद्धा जनावर नाही. आणि नेमकं आता ही भाकर जनावराचं करायचं काय? आता ही गाय आहे, गौरान गाय आहे, त्याचं आम्ही समर्थनच करणार आहे. कत्तलीसाठी जे आता शासनाने जे नियम काढलेला आहे ते समजा गो तस्करीला आणि गाय कापणाऱ्याला मकोका लावणार आहे, तर आमची मागणी अशी आहे, प्रमुख मागणी, की तुम्ही त्याला मकोका लावण्याऐवजी फाशीची शिक्षा द्या. नेमका ह्याचे गायच्या नावाखाली जे लोक गोरखधंदा करतात त्यांना पण तुम्ही शिक्षा द्यावा. जे गोरखधंदा गायच्या नावाखाली करतात त्यांना पण तुम्ही जे आहे तर फाशी शिक्षा द्या, त्यांना बी मकोका लावा. आमची प्रमुख मागणी ही आहे की नेमका आता तुटलेले फुटलेले जनावरा, म्हशी, तुमचे हलगटा वगैरे ही नेमकं करायची काय? तुम्ही प्रत्येक जनावर, गाय असू द्या, बैल असू द्या, कारखान्याचे बैल असू द्या, जर्सी गाय असू द्या, तुम्ही सगळ्यांना जमना समजा धरीत असाल आणि सगळ्याला तुम्ही म्हणत असाल की हे तुमचा गो तस्करीला माल चालला, कापायला माल चालला, विनाकारण खोटा बोलून जर गुन्हा दाखल करीत असाल व्यापाऱ्यावर, शेतकऱ्यावर, तर ही सरासरी चुकीचा काम लागला. आणि आपलं जे महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा आपला महाराष्ट्र आहे, इथंही आम्ही घडू देणार नाही. आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे गाय कापणार आहे तिला फाशीची शिक्षा द्यावी, पण त्याचे नावाखाली जे लोक गोरखधंदा करायले त्यांना पण कुठेतरी चाप करा पाहिजे शासनाने. या निमित्तानं आम्ही इथं आलेलो आहे आणि सर्व शेतकरी व्यापारी संघटना आमच्या सोबत आहे आणि हिचा आम्ही निषेध करण्यासाठी आलेलो आहे.
तर साहेब, आमची मागणी अर्ज.